हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल आणि आपली लाईफ पूर्णपणे एन्जॉय करत असाल. तर हा व्लॉग आहे संडेच्या दिवशीचा, म्हणजे की रविवारचा. तर संडेच्या दिवशीचं रुटीन मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर आता इथे मी काय करत आहे, तर आता तर सकाळचे 10 वाजलेले आहेत आणि थोडीफार कामे माझी आवरलेली आहेत आणि थोडीफार बाकी राहिलेली आहेत. तर इथे मी आज पास्ता बनवला होता नाश्त्यामध्ये, तर तोच तुम्हाला मी दाखवत आहे. आणि इकडे एकीकडे साईडवरती चहासुद्धा ठेवलेला आहे. तर पास्ताची रेसिपी मी शॉर्ट व्हिडिओमध्ये अपलोड केलेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी पास्ता बनवत असते आणि खूपच टेस्टी लागत असतो. तर तुम्हाला जर बनवायचा असेल तर नक्की एकदा बघून ट्राय करा. आणि इथे चहा देखील झालेली आहे. तर सकाळी एक वेळेस तर माझी चहा झालेली आहे, आता दुसऱ्या वेळेस मी चहा घेत आहे, कारण की आज संकष्ट चतुर्थीचा माझा उपवाससुद्धा होता, त्यामुळेही मी आता 2 वेळा चहा घेतलेली आहे. त्यानंतर काल शनिवार होता, तर शनिवारच्या दिवशी मी आठवड्याचा भाजीपाला घेऊन येत असते, तर तो रात्री मी तसाच ठेवून दिला होता, कारण खूपच उशीर झालेला होता म्हणून. तर तोच मी आता निवडून ठेवणार आहे आणि काय काय आणलं आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवते.
आठवड्याचा भाजीपाला मी ना एक सोबतच म्हणजे की शनिवारीच घेऊन येत असते, रोज रोज, कारण की जायला टाइमच मिळत नाही. आणि आता ना भाजीपाला इतका महाग आहे ना उन्हाळ्यामुळे. भेंडीच तेवढी स्वस्त आहे, 40 रुपये किलो मिळाली म्हणून 1 किलोच घेऊन आली. 2 वेळा होऊन जाईल भाजी. आणि लसूण ही खूपच महाग झालेला आहे, 200 रुपये किलो झालेला आहे, 200 250 जसा घेतला तसा. आणि टोमॅटो तेवढी स्वस्ती आहे, 20 रुपये किलो मिळाली मला. आणि आज ना मुलांना पावभाजी खायची होती म्हणून संध्याकाळी पावभाजी बनवणार आहे. त्यासाठी वाटाणे आणले आहे, फ्लावर आणले आहे. वाटाणे सुद्धा खूप महाग आहे, 30 रुपयाला पावशेर मिळाले मला, तर पावशेरच आणले मी. आणि फ्लावर सुद्धा 30 रुपयाला पावशेर. तर आज संध्याकाळी पावभाजीचा बेत करणार आहे. तर आता संध्याकाळची भाजीची साफसूफ तयारी करून ठेवते म्हटलं. अर्धा तर याच्यातून कचराच निघून जातो.
वांगे सुद्धा 20 रुपयाला एक शेर, म्हणजे की अर्धा किलो मिळालेले आहे. आणि बटाट्याचा भाव काही कमी होतच नाही आहे, 40 रुपये किलो. दुधी आणली आहे, एवढी 10 रुपयाला मिळाली. त्याचे पराठे वगैरे छान लागतात. आणि गवार आणली आहे, 20 रुपयाला शेर मिळाली, म्हणजे अर्धा किलो. दुसरं जास्त काही नाही आणलं. आता आधी फ्लावर वाटाणा सोलून ठेवते, म्हणजे संध्याकाळची तयारी करून ठेवते पावभाजी बनवण्यासाठी. जास्त काही वेळ लागणार नाही मग पावभाजी बनवायला, भाजी अगर साफ करून ठेवली तर. दिवस झाले पावभाजीच बनवली नाही, म्हणून मुलं म्हणताय मम्मी आज संडे पण आहे तर पावभाजी बनवून टाक. म्हणून म्हटलं चला भाजी सुद्धा घेऊन आली आहे तर पावभाजी आज संध्याकाळी बनवणार आहे. आधी सर्व भाज्या फ्रीजमध्ये ठेवून देते.
तर आज संडे होता म्हणून मुलांनी फरमाईश केली होती पावभाजीची. तर तसं तर दर रविवारी आम्ही काही ना काही वेगवेगळं मी बनवतच असते. तर आज मुलांना खायची होती पावभाजी, म्हणून रात्री भाजीपाला तर आणलाच होता. म्हटलं चला पावभाजीच आज बनवून टाकूया. तर त्याची रेसिपीसुद्धा मी पुढे व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेल. असं तर पावभाजी खूपच सोप्या पद्धतीने बनत असते आणि खूप काही जण वेगवेगळ्या पद्धतीने बनवत असतात. तर मी कशा पद्धतीने बनवते तेही तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे.
आणि
इथे संध्याकाळी लागणारे वाटाणे आणि फ्लावर मी साफ करून ठेवली, बाकीच्या भाज्या मी अशाच ठेवून दिल्या, नंतरच मी साफ करणार आहे.
लसूण
लसूण हे सोलून ठेवलं आणि कोथिंबीरसुद्धा साफ करून घेतली. मग आयत्या वेळेस करायला खूपच वेळ लागतो. आता डायरेक्ट मी तुम्हाला संध्याकाळीच भेटत आहे. तर मी फ्लावर तर साफ करून ठेवला होता आणि वाटाणेसुद्धा मी सोलून घेतले होते.
तर या
या कटोऱ्यामध्ये फ्लावर आणि वाटाणे तर आधीचे आहेतच, त्यामध्ये मी आता 2 बटाटे कापून घेणार आहे आणि 2 वांगेसुद्धा मी यामध्ये घातलेले आहे. बघा पावभाजीमध्ये जेवढीही भाजी आपण घातली तेवढी चविष्ट लागते, पण वांगी तुम्ही एकदा नक्की घालून बघा, खूपच टेस्टी आणि भाजी होत असते. काही जण बीटरूटसुद्धा घालत असतात, पण आमच्या घरामध्ये बीटरूटची भाजी काही कुणालाच आवडत नाही. मी एकदा ट्राय केली होती पण घरामध्ये कुणालाच आवडली नाही, म्हणून मग मी बीटरूट काही घालत नाही.
पण
त्याऐवजी तुम्ही वांगी एकदा घालून बघा, खूपच टेस्टी लागते. आणि जेवढं बटाका आणि फ्लावर जास्त असेल तेवढी भाजी आपली टेस्टी बनत असते, त्यामुळे फ्लावर आणि बटाका जास्त घ्यायचा आहे. तर मी इथे 2च वांगी घेतले होते. त्यानंतर सर्व भाज्या स्वच्छ करून ह्याला आपल्याला पाणी घालून शिजवायला ठेवायचं आहे.
तर भाजी तर माझी शिजलेली आहे. त्यानंतर चला म्हटलं दुसरी तयारी करून घेऊया. तर इथं मी 2 टोमॅटो कापून घेतले आणि आलं लसूणची पेस्टसुद्धा बनवून घेणार आहे. आलं लसूणची पेस्टही थोडीशी जास्तच घालायची, खूप चविष्ट लागते. तर इथं मी पेस्टही बनवून घेतली आहे आणि भाजीसुद्धा माझी शिजून तयार झालेली आहे. आता कुकर उघडून बघते भाजी शिजली की नाही. तर भाजी तर शिजली आहे. ही भाजी शिजायला जास्त काही वेळ लागत नाही. आणि बघा माझी अशी ही एक पद्धत आहे जी मी तुम्हाला आज दाखवते. तर भाजी शिजल्यानंतर कुकरमध्ये जेवढंही पाणी शिल्लक राहत असते ते मी असं काढून घेत असते. ह्याला फेकायचं नाही, याला नंतर आपण वापरणारच आहोत. पाणी काढल्यानंतर भाजीला आपल्याला पूर्णपणे मॅश करायचं आहे. तर पाणी काढल्याने काय होते ना, भाजी आपली कोरडी पडते, त्यामुळे लगेचच मॅश होऊन जाते, जास्त काही वेळ लागत नाही. आणि अगदी रगडा आपल्याला बनवायचा असतो, एकही जाडा जाडा पाट राहायला नको, नाहीतर भाजी खायला टेस्टी लागत नाही. त्यामुळे मी अशा प्रकारे पाणी काढून घेते. त्याने काय होते, भाजी अगदी आपली रगडा बनते आणि खूपच चविष्ट लागते. त्यानंतर रवीने सुद्धा मी थोडीशी असे हलवून घेते पाणी घालून. तर भाजी पूर्णपणे रगडा बनवून घ्यायची, तेव्हाच आपल्या भाजीला टेस्ट येत असते. त्यानंतर इथे आता मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल घातलेले आहे. तेल थोडंसं जास्तच घालायचं म्हणजे टेस्ट छान येते. त्यानंतर मोहरी आणि जिऱ्याची फोडणी द्यायची आहे आणि लगेचच आपल्याला लसूण आणि आल्याची पेस्ट घालायची आहे. लसूण आणि आलं घातल्यानंतर लगेचच आपल्याला टोमॅटो घालायचे, नाही तर ही पेस्ट करपायला लागते. तर लगेचच आपल्याला टोमॅटो घालायचे आहे आणि छान असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हवं तर तुम्ही इथे टोमॅटोची ग्रेव्हीसुद्धा बनवू शकता. खूप काही जण ग्रेव्हीही बनवतात, पण मी असेच टोमॅटो टाकते. त्यानंतर थोडंसं मीठ घालायचं आहे आणि टोमॅटो आपल्याला शिजायसाठी ठेवायचं आहे. मीठ घातल्याने काय होते ना, टोमॅटो आपले लवकर शिजतात, त्यामुळे मीठ घालून याला आपल्याला 5 ते 7 मिनिटं झाकून ठेवायचे. त्यामुळे टोमॅटो आपले लवकरच नरम होऊन जातात आणि लवकर शिजतात. तर बघा आता 5 मिनिटं झालेली आहे, झाकण काढायचं आहे आणि ह्याला सुद्धा आपल्याला मॅशरने अगदी मॅश करून घ्यायचं आहे. अगदी जशी आपण प्युरी बनवतो की नाही तशाच प्रकारे आपल्याला टोमॅटो मॅश करून घ्यायचे आहे. त्यानंतर आता आपण ह्यामध्ये बेसिक मसाले घालूयात. तर इथे मी 1.5 चमचा तिखट घातलेला आहे. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या स्वादाप्रमाणे कमी जास्त करू शकतात. आम्हाला थोडीशी झणझणीतच भाजी आवडते म्हणून मी इथं 1.5 चमचा तिखट घातलेला आहे. 1.5 चमचा मी गरम मसाला घातलेला आहे. तुम्ही हवं तर पावभाजी मसालासुद्धा घालू शकता, पण माझ्याकडे आता नाही आहे म्हणून मी गरम मसालाच घातलेला आहे. नंतर 2 चमचे मी धण्याची पूड घातलेली आहे आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि सर्व आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघा थोडीशी हिंगसुद्धा यामध्ये घालायची. हिंग घातल्याने खूपच छान टेस्ट येते, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा.
पावभाजी जेव्हाही बनवाल तेव्हा हिंग टाकून बघा, खूपच छान टेस्ट येते, नक्कीच ट्राय करा. नंतर पूर्ण मॅश केलेली भाजी आपल्याला ह्यामध्ये घालायची आहे आणि थोडंही वाया न जाऊ देता कुकरमध्ये सुद्धा आपल्याला पाणी घालून घालायचं आहे ह्या भाजीमध्ये. आणि बघा तुम्हाला जेवढी पातळ हवी असेल तेवढी पातळ किंवा जेवढी घट्ट हवी असेल तेवढी घट्ट तुम्ही ठेवू शकता. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मला थोडीशी घट्टच वाटत होती भाजी म्हणून मी थोडंसं पाणी अजून घातलेलं आहे. तर पाणी घातल्यानंतर याला आपल्याला 5 ते 10 मिनिटापर्यंत उकळू द्यायचं आहे. आता आपण इथं चवीनुसार मीठ घालणार आहोत. तर इथे मी 2 ते 2.5 चमचे मीठ घातलेलं आहे, कारण की बघा भाजी ही आपली जास्तच प्रमाणात आहे म्हणून मीठ मी जास्त घातलेलं आहे. आणि त्यानंतर बघा लगेचच जो आपला मसाल्याचा डब्बा असतो की नाही त्याला अशा प्रकारे आपण पुसून ठेवलं ना तर जास्त वेळ मग आपल्याला ह्या भांड्यांना द्यावा लागत नाही, कारण असं जर आपण रोजच्या रोज थोडी थोडी भांडी पुसत राहिली तर जास्त काही खराबही होत नाही आणि याला साफ करायला प्रॉपर टाईम जो लागत असतो तो आपला वाचत असतो. तर बघा अशा प्रकारे भाजी झालेली आहे, तुम्हाला मी दाखवते. अजून ह्याला उकळी यायचीच आहे. तर आता मी एवढीच घट्ट ठेवलेली आहे, कारण की उकळी आल्यानंतर अजूनही ही थंड झाल्यावर घट्ट होत असते. तर बघा तुम्ही जेवढी पातळ हवी असेल तेवढी पातळ ठेवू शकता. तर मला तर अशीच आवडते आमच्या घरात सर्वांना. त्यानंतर बघा इथे जोपर्यंत भाजी आता उकळी येत आहे तोपर्यंत तर आपण रिकामच राहणार आहोत. इथं भाजीजवळ उभं राहून वेळ वाया घालवण्याऐवजी जीही भांडी पडलेली असतात भाजी शिजवण्यासाठी ती पूर्ण भांडी मी घासून घेत असते, कारण बघा जेवण झाल्यानंतर मग एवढी भांडी पडत असतात की आपल्याला खूपच कंटाळा येतो मग घासायला. त्यासाठी मी थोडी थोडी भांडी अशा प्रकारे घासून ठेवत असते, म्हणजे जास्त काही राडा होत नाही भांड्यांचा. आता भाजीसुद्धा आपली शिजलेली आहे, भांडी घासून झाली तेवढ्याच वेळात आपली भाजीला पण उकळी येऊन गेली. तर एकाच कामामध्ये अशा प्रकारे आपले दोनही कामे होऊन जातात, म्हणून आपला वेळही वाचतो आणि जास्त कंटाळासुद्धा येत नाही काम करायला. नंतर शेवटी ह्यावरती आपल्याला कोथिंबीर घालायची आहे.
तर
बघा आज इथे मी तुम्हाला आणखीन एक टीप देत आहे. जेव्हाही आपण भाजीमध्ये कोथिंबीर घालतो की नाही तेव्हा पूर्ण भाजी जेव्हा आपली शिजून जाते आणि गॅस आपण बंद करतो त्यानंतरच भाजीमध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. ती कुठलीही भाजी असू द्या, त्याने काय होते ना आपली जी कोथिंबीर असते त्याचा रंग तसाच राहतो, काळा पडत नाही. नाहीतर तुम्ही बघा गरम गरम भाजीमध्ये जेव्हाही कोथिंबीर घातली की त्याचा रंग काळा पडत असतो. तर ही टीप नक्की तुम्ही ट्राय करून बघा. कुठलीही भाजी शिजल्यानंतर थोडीशी थंड झाल्यावरच त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. बघा पावभाजी किती छान बनवून तयार झालेली आहे.
तर
आता ना बटर संपलेलं होतं म्हणून मिस्टर गेले होते बटर घ्यायला, तर त्यासाठी मी म्हटलं काही दुसरं वेगळं करून घ्यावं. तर घरामध्ये दही पडलेलं होतं आणि एवढी गरमी पडत आहे की जेवणानंतर काहीतरी थंड खाण्याची खूपच इच्छा होत असते, म्हणून म्हटलं चला आज लस्सी बनवूया, गरम गरम जेवणानंतर काही थंड थंड प्यायला मिळेल.
तर इथं एक आंबासुद्धा पडला होता, तर त्याच आंब्याची मी प्युरी बनवून घेतली आधी. नंतर दही होतंच घरामध्ये, तर अर्ध दही मी टाकलेलं आहे. त्यानंतर इथे चवीप्रमाणे साखर घालायची. ते 5 ते 7 चमचे मी इथं साखर घातलेली आहे, कारण की जास्त क्वांटिटीमध्ये मी लस्सी बनवत आहे. नंतर इथे आपल्याला थोडंसं दूधसुद्धा घालायचं आहे. बघा, मी लस्सी थोडीशी पातळच बनवत असते, जास्त घट्ट बनवत नाही, म्हणून मी इथं दूध घालत असते. तुम्हाला जर जास्त घट्ट लस्सी हवी असेल तर तुम्ही दूध स्किपसुद्धा करू शकता, पण मी दूध घालत असते, त्याने टेस्ट खूप छान येते. नंतर थोडेफार मी इथे बर्फाचे क्यूबसुद्धा घातलेले आहे, तर थोडीशी लवकर थंड होईल म्हणून बर्फाचे क्यूब घातलेले आहे. नंतर सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे एक वेळा आणि याला आपल्याला पल्स मोडवरती फिरवायचं आहे. बघा, भांडा आपल्याला जास्त गरम होऊ द्यायचं नाही, नाहीतर लस्सीची टेस्ट बिघडून जाते. अशा प्रकारे मिक्सरला आपल्याला 2-3 वेळा पल्स मोडवरती फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे भांडा आपलं गरम होत नाही आणि लस्सीसुद्धा आपली टेस्टी बनत असते. तर इथे लस्सी बनवून तयार झालेली आहे आणि हातासरशीच मी मिक्सरला सुद्धा पुसून ठेवत असते. तर माझं खूपच जुनं मिक्सर आहे, पण अजूनही छान आहे, खूप छान निघालं ते. आणि आता बघा, लस्सीसुद्धा आपली बनवून तयार झालेली आहे. तर माझ्याकडे एकच आंबा होता म्हणून एवढा काही पिवळा कलर आलेला नाही आहे. तुमच्याकडे अगर 2 असतील तर तुम्ही दोनही घालू शकता. अगदी टेस्ट तर मँगोचीच येणार आहे, एक घाला किंवा 2 घाला. आणि गरम गरम पावभाजी खाल्ल्यानंतर आम्ही पिणार आहोत ही थंडी थंडी लस्सी. त्यानंतर मिस्टरसुद्धा बटर घेऊन आले होते आणि मी बटर पाव रेडी केले. आणि अशी होती आमची संध्याकाळची संडे स्पेशल डिनर थाली. तर तुम्ही सुद्धा या मस्त पावभाजी खायला आणि थंडी थंडी लस्सी प्यायला. जेवण केल्यानंतर अर्धा तासांनी सर्वांनी मस्त थंडी थंडी लस्सी पिली. आणि असा होता आजचा माझा छोटासा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.